नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi I C D एसवर आधारित योजना या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे मित्रांनो. यामधील बहुतांश प्रश्न उत्तरे ही या एक्झामला येणार आहेत. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रधानमंत्री महिला शक्ती केंद्र योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर आपले ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार एकोणवीस, डी दोन हजार एकवीस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे बी दोन हजार सतरा. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या योजनेत आर्थिक मदत दिली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए मुद्रा योजना, बी बेटी बचाओ बेटी पढाओ, सी आयुष्मान भारत, डी पंतप्रधान आवास योजना. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए मुद्रा योजना. महिला सक्षमीकरणासाठी मुद्रा योजनेत आर्थिक मदत दिली जाते. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया. किशोरी शक्ती योजना कोणत्या वयोगटासाठी आहे? तर आपले ऑप्शन आहे ए झिरो ते सहा वर्षे, बी अकरा ते अठरा वर्ष, सी अठरा ते पस्तीस वर्ष, डी पस्तीस वर्षावरील. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी अकरा ते अठरा वर्षे. किशोरी शक्ती योजना ही अकरा ते अठरा वर्ष या वयोगटासाठी आहे. आता त्यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पहा. महिलांसाठी मुद्रा योजनेचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर ऑप्शन आहे ए शिक्षणासाठी कर्ज, बी व्यावसायिक कर्ज, सी गृहकर्ज, डी आरोग्यसेवा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी व्यावसायिक कर्ज. महिलांसाठी मुद्रा योजनेचा मुख्य उद्देश व्यावसायिक कर्ज हा आहे. आता त्यानंतरचा प्रश्न, सुकन्या समृद्धी योजना कोणत्या खात्यातून कार्यरत आहे? तर आपले ऑप्शन आहे ए बँक खाते, बी पोस्ट ऑफिस खाते, सी सौर ऊर्जा खाते, डी आयकर खाते. तर कोणत्या खात्यातून कार्यरत आहे सुकन्या समृद्धी योजना? तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी पोस्ट ऑफिस खाते. आता यानंतरचा प्रश्न, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत किती वेळा आर्थिक मदत दिली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए एक वेळा, बी दोन वेळा, सी तीन वेळा, डी चार वेळा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सी तीन वेळा. आता पुढील प्रश्न पाहूया. महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या योजनेत प्रशिक्षण दिले जाते?
तर आपले ऑप्शन आहे ए महिला स्वयंसहायता गट, बी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, सी मिशन वात्सल्य, डी बेटी बचाओ बेटी पढाओ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए महिला स्वयंसहायता गट. महिला सक्षमीकरणासाठी महिला स्वयंसहायता गट या योजनेत प्रशिक्षण दिले जाते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचे मुख्य उद्दिष्ट कोणते आहे? तर पहा, आपले ऑप्शन आहे ए स्त्री भ्रूणहत्या थांबवणे, बी मुलींचे शिक्षण, सी मुलींचे आरोग्य सुधारणे, डी वरील सर्व. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे वरील सर्व. बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचे मुख्य उद्दिष्ट स्त्री भ्रूणहत्या थांबवणे, मुलींचे शिक्षण आणि मुलींचे आरोग्य सुधारणे. म्हणजे वरील सर्व ऑप्शन आपल्या या प्रश्नाचे उत्तर आहे. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न, महिलांसाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन आहे ए शिक्षण, बी गॅस पुरवठा, सी आरोग्य, डी रोजगार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गॅस पुरवठा. महिलांसाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही गॅस पुरवठा या क्षेत्राशी संबंधित आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वयोगटासाठी उपयुक्त आहे? तर ऑप्शन आहे ए झिरो ते दहा वर्ष, बी दहा ते वीस वर्ष, सी वीस ते तीस वर्षे, डी तीस ते चाळीस वर्ष. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए झिरो ते दहा वर्ष. सुकन्या समृद्धी योजना झिरो ते दहा वर्ष या वयोगटासाठी आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, महिला शक्ती केंद्राची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर आता ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार वीस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार सतरा. महिला शक्ती केंद्राची सुरुवात इसवी सन दोन हजार सतरा वर्ष या वर्षी झाली. आता पुढचा प्रश्न, महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या योजनेत बचत गटांचा समावेश आहे? तर आपले ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत, बी महिला स्वयंसहायता गट, सी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, डी बेटी बचाओ बेटी पढाओ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी महिला स्वयंसहायता गट. महिला सक्षमीकरणासाठी महिला स्वयंसहायता गट या योजनेत बचत गटांचा समावेश आहे. आता पुढचा प्रश्न, महिलांच्या शिक्षणासाठी कोणती योजना महत्त्वाची आहे? तर आपले ऑप्शन आहे ए बालिका शिक्षण अभियान, बी राष्ट्रीय पोषण योजना, सी मिशन वात्सल्य, डी उज्ज्वला योजना. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए बालिका शिक्षण अभियान. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.